खरं का आधी न म्हणा भावी देशाला, आधी न म्हणा भावी देशाला, सर्व समाजाला, लहान थोराला गात मग जाहीर कौनाला, ऐक मरदाच्या पवाड्याला, धरून शनी दोर वर गेला, इष्ट देवीचा पिंजर झाला.
हा.
पागल नका बनवून दारू पेणार, पागल नका बनवून दारू पेणार, दारू ही करते सर्वता नाच, दारू ही करते सर्वता नाच. अवसान कळे ना त्याला, घेऊन संगे लग्नाला जर दाजी. अवसान कळे ना त्याला, घेऊन संगे लग्नाला जर दाजी. जिजाबाई मोठी सावकारीन, जिजाबाई बसली गडावर जाऊन, आणि राहित्य खान चैत्य खान खिंडी वाटी लावणार आणि मला पुरंदरकरचा युवराज जिंकायचं आहे मला, मराठा मराठा कमवायचं आहे मला राज्य. ऐकून घ्या. एक हिरकन्या नावाची दूध घेऊन पायरी उचली गडाची हिराबाई, आणि तिचं नाव हिराबाई. सगळे दरवाजे लॉक झालेले. संध्याकाळचे 7:30 वाजले, 7:30 वाजून गेले संध्याकाळचे बारे. तिला उतरायला वाट नाही आणि तिचा मुलगा तानबाद रडत कळे रडत तानबाद त्याचं हिरकन्या, त्याचं नाव राजा हिरकन्या होतं. जिजाबाई बसली दळानं जाई तर जात्यावरी शिवनेरी किल्ल्यावर. तिथे महाराज आले. महाराज म्हणले, काय माता म्हण पाय तुम्ही आता तुम्ही राजे स्वर्गातले शिवनेरी किल्ला आपण लढवलंय आणि आपली मुलगी राजस्थान हिंदूगड महाराष्ट्र रायगड किल्ला हे तर मराठ्याची जात हुशार, मराठ्याची जात हुशार, नक्या रोवून बसली गडावर, नक्या रोवून बसली गडावर, घोरपडी सारखं जनावर, घोरपडी सारखं जनावर, नक्या रोवून बसली गडावर, तू जातीस का नाही गवर. कोण बोलतो होता? तानाजी नरवीर. तू जातीस का नाही गवर, कमरेला बांधून तिच्या दोर, कमरेला बांधून तिच्या दोर, तू जातीस का नाही गवर, नाही तर खाईल करील आणि शिळे तुकडे भाकर.
मग काय केलं तानाजी मांसरे काय घोरपडीच्या कमराला दोर बांधला मानसरेने. शिवनेरी किल्ला, जुन्नर तालुका शिवनेरी किल्ला, कमरेला बांधच्या दोर, कमरेला घोरपडीच्या कमरेला दोर बांधला. तू जातीस का? कोण बोलला? तान्हाजी नरवीर. तू जातीस का नाही ग वर? असली म्हणता सोडली गडावर. बाळा बाळ भाषा चुकत मी पागल आहे, पण तरी povada ऐकायचं ना म्हणून तुम्हाला सांगितलं.
नाही नाही. हम्म. हा.
बरोबर? मा चुकीचं आहे का? मान्य आहे माझं.
नाही नाही.
नाही माझं पटत का? बोला. नखेरून बसली ती गडावर, नखेरून बसली गडावर, शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ला माहिती आहे तुम्हाला? जुन्नर तालुका.
हा.
हा, जुन्नर तालुका शिवनेरी किल्ला, जुन्नर तालुका शिवनेरी किल्ला, तेथे शिवाजीचा जन्म झाला.
माहिती आहे, माहिती आहे. हम्म.
कुठं झाला?
शिवनेरी किल्ला.
शिवनेरी किल्ल्यावरच. जिजाबाई बसली दळण गाईत. शिवाजीची आई कोण होती?
जिजाबाई.
जिजाबाई. तुम्ही शाळेत जाता का नाही आता?
जातो. जातो.
मी पहिले नापास आहे बरं का.
हा.
मी तमाशे गेले मोठं मोठं. बरं ऐकून घे, टेप चालू आहे ना?
हम्म. हा.
हा चल. पुरंदरगडचं राहणार, पुरंदरगडचं राहणार, भिवंडी शेजार, हत्याच्या सदे तळपे तलवार, हत्याच्या सदे तळपे तलवार, कंपाळी वलय भरपूर भंडार, येळकोट बोले जय मल्हार. एक बहिणाचे उमजला, एक बहिणाचे उमजला, पैशाच्या पाहुण ढिगाला, पैशाच्या पाव पैशासाठी भाव धरून दिला. राजी माझ्या पैसे नाही करू गत काय?
हम्म.
मग काय सांगेन ना, माझे काय पैसे नाही, माझा भाव धरून न्या.
हम्म.
काय माझे काय पैसे नाही, माझ्या भावाला धरून यायचं न्या. माझे काय कोणी सांगितलं? जिजा मातीने. माझ्याकडे एक रुपया नाही, माझा भाव धरून न्या, तुम्हाला लागत असत आहे, माझे काय पैसे नाही. बरोबर?
हम्म.
मग काय गेले तिथं? पुरंदगड, पुरंदगड चढून गेले. हिरेकन्या खाली दूध उतरले, अशी अवघड घाट आहे पंढरे. तुम्ही पाहिला असाल आणि किल्ला तर तुम्ही पाहिला असाल ना, आपला शिवनेरी किल्ला पाहिला का? गेलते का कधी शिवनेरी किल्ला?
पाहिला.
दगदगी झाल्यावर गेलते का?
हा.
दोडप्याने गेलते का?
हा.
हा मग तिथे जिजाबाई जाते काही नाही वर? नाही तुम्ही नवरा बायको लगीन झाले शिवनेरी किल्ल्यावर गेलते का?
हा.
हा चालेल मग. राम करे पंढरीचा वार करे. मला ओळखता का तुम्ही?
हा.
मी कोण आहे?
धोंडीभाऊ.
वारे, मेंगळवाडे.
वारे मेंगळवाडी.
हा हा <laughs> बरोबर. अजून अजून.